हे डॉक्टर आहेत की हिरो? गावकरी औषधासाठी वाट बघतायत आणि साहेब मात्र जंगलात रोमॅन्सची प्रॅक्टिस करतायत. हे आरोग्य सेवेचं मंदिर आहे की लव्ह स्टोरीचं स्टुडिओ? गावकरी म्हणतात, आम्ही आरोग्य सेवक मागितला, मिळाला प्रेमसेवक. गावकरी म्हणतात, डॉक्टरच्या अश्लील व्हिडिओला आता ऑस्कर द्या, कारण आरोग्य सेवेला तर त्यांनी पूर्ण बदनाम केलाय. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील मुरमाडी तुपकर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरचा अश्लील व्हिडिओ व्हायरल होता जनतेचा संताप उसळलाय. गावकऱ्यांनी संताप व्यक्त करत म्हटलंय, औषध देणारा डॉक्टर हवा होता, पण हा तर फिल्मी हिरोच निघाला. पेशंट तपासण्याऐवजी डॉक्टर स्वतःच लव्ह पेशंट झालेले दिसले. हा प्रकार पाहून गावकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. गावातील ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतली. जंगल परिसरामध्ये सार्वजनिक ठिकाणी अशा उघडपणे चाळे करणं गावकऱ्यांच्या नजरेत खुपलंय. एक जण संतापून म्हणाला, अरे डॉक्टर, तुझ्या अशा खोड्या पाहायच्या असत्या तर आम्ही तिकीट काढून थिएटरला गेलो असतो. इथे आम्हाला औषध हवं, उपचार हवा, पण तुला तर प्रेम रोग जास्त प्रिय दिसतोय. जंगलात जर डॉक्टर प्रेमाचा धडा शिकवणार असतील तर आरोग्य केंद्रात पेशंट कोण पाहणार? आरोग्य विभागानं डॉक्टरची बदली केली खरी, पण गावकऱ्यांचा रोष अजून शांत झालेला नाही. लोकांच्या तोंडून एकच आवाज, बदली करून पाप धुतलं जात नाही, शिक्षा झाली पाहिजे. नुसतं पद बदलून हा रोग बरा होत नाही. आरोग्य विभागाला लाज नाही का वाटत? एक एक करून प्रकरण व्हायरल होत आहेत आणि कारवाई फक्त बदलीपर्यंतच मर्यादित राहत आहे. गावकरी म्हणाले, डॉक्टरच्या हातात स्टेटोस्कोप असायला हवा होता, पण साहेबांच्या हातात तर वेगळंच काही दिसलं. अरे, हा आरोग्य सेवेचा देवदूत आहे की रोमॅन्सचा शहंशाह? अलीकडे साकोलीत सोनोग्राफीच्या नावाखाली डॉक्टरने मुलीशी केलेलं अश्लील वर्तन अजून लोक विसरले नव्हते आणि आता पुन्हा लाखनी तालुक्यात अशीच घटना घडली. त्यामुळे लोक थेट म्हणतात, हे डॉक्टर नाही, ते जिल्ह्याच्या प्रतिमेला लागलेलं डाग आहे. यांना बडतर्फ केलं नाही तर आरोग्य विभागाची विश्वासार्हता संपली समजा. आता जनता प्रशासनाला सरळ सवाल करत आहे, डॉक्टर जर रुग्णालयाऐवजी जंगलात लव्ह स्टोरी करणार तर आम्ही जनतेनं उपचार कुठे घ्यायचे? आम्ही करतो आरोग्याचा विश्वास आणि डॉक्टर देतो आमच्याकडे फसवणुकीचा धक्का. हे किती दिवस चालणार? गावातील आवाज आता प्रशासनापर्यंत पोहोचला आहे. जनता म्हणते, डॉक्टर जर पेशंट ऐवजी जंगलात रोमॅन्स प्रॅक्टिस करणार असतील तर आम्ही उपचार कुठे घ्यायचे? हा प्रश्न फक्त मुरमाडीचाच नाही तर संपूर्ण जिल्ह्याचा आहे. Garja Maharashtra twenty four news करिता सुधीर शिवणकर, भंडारा.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, काही दिवसापूर्वी एक वैद्यकीय अधिकारी, जो वैद्यकीय अधिकारी तुपकर मुरमाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतो, तर अ, त्याचा एक अश्लील व्हिडिओ अ, प्रसारित झाला होता. काय सांगणार त्या अ, माध्यमातून तुमचं काय म्हणणं आहे, तुमची काय प्रतिक्रिया?
मी मेघनाथ बाळकृष्ण मेश्राम, ग्रामपंचायत मुरमाडी उपसरपंच. काही दिवसापूर्वी प्राथमिक आरोग्य केंद्र मुरमाडी तुपकर येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अन्सारी साहेब यांचा व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ, खुल्या आवारातील अश्लील व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून सम समाजावर पोहोचला आणि तो आमच्या गावापर्यंत सुद्धा आला. गावापर्यंत आला आणि आमच्या गावातल्या नागरिकांनी तो बघितला. बघितल्यानंतर त्यांच्या मनात एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि तो व्हिडिओ बघून साहजिकच आहे भीतीचं वातावरण निर्माण होणारच, कारण तो एक असा अशोभनीय व्हिडिओ आहे. कारण ज्या गोष्टी मनुष्याला चार भिंतीच्या आड करायला हव्या होत्या त्या जर एखादा व्यक्ती, तो अधिकारी असो किंवा कोणता साधारण मनुष्य असो, जर असं काही कृत्य करत असेल तर त्या गोष्टीवर आळा बसायलाच हवा. त्यामुळे मी स्थानिक ग्रामपंचायत मुरमाडी तुपकर येथील उपसरपंच मेघनाथ मेश्राम तो व्हिडिओ बघून मी अशा वैद्यकीय अधिकाऱ्याची आपल्या गावात सेवा न द्यावी किंवा त्या व्हिडिओचा मी निषेध करत आहे, असा मी माझ्या ग्रामपंचायतच्या वतीनं व गावकऱ्याच्या मागणीस्तव स्पष्टपणे नमूद करत आहे.
माझे नाव विजय बाजीराव मुलुंडे, मुरमाडी तुपकर येथील रहिवासी असून मुरमाडी या गावामध्ये जे आहे आरोग्य विभाग, त्यामध्ये ते डॉक्टर डॉक्टर अन्सारी आहे, त्यांनी अश्लील कृत्य खुल्या वातावरणामध्ये केल्यामुळे माझ्या मित्रांनी मला व्हिडिओ दाखविला. मला राग आलं की असे डॉक्टरांनी या खुल्या जागेमध्ये असं करायला नको हवं, म्हणून मी माझ्या गावाच्या वतीनं मी जिल्हा परिषद भंडारा इथे कलेक्टर आणि सी ओ साहेब आणि डी एच ओ आणि अध्यक्ष यांच्या मा- कडे निवेदन देण्यासाठी आम्ही भंडारा इथं गेलो. परंतु या डॉक्टरांनी अशा प्रत्येक डॉक्टराला नामस्की फेडेल असे कृत्य केल्यामुळे या डॉक्टरांची बदली किंवा यांना निष्कासित करण्याची मी गाव ग्रामवासी या नात्यानं विनंती करीत आहे.